राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ऑकलंड इथं भारतीय समुदायाशी साधला संवाद. भारताच्या प्रगतीच्या प्रवासात अनिवासी भारतीय भागीदार असल्याचे राष्ट्रपतींचे उद्गार. लोकसभेमध्ये बँकिंग सुधारणा विधेयक आणि रेल्वे सुधारणा विधेयक सादर, तर वायुयान विधेयकाला मिळाली मंजुरी. सभागृह सातत्यानं अस्थिर करण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे आणि असे प्रयत्न खपवून घेतले जाणार नाहीत. राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरती विचार करण्यासाठी संयुक्त संसदीय समितीची स्थापना. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं कामकाज झालं संस्थगित. ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधत पंधरा ऑगस्टपर्यंत राबवल्या जाणाऱ्या हर घर तिरंगा मोहिमेला सुरुवात. मोठा सहभाग घेत ही मोहीम संस्मरणीय करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. राज्यातही मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हर घर तिरंगा मोहिमेला प्रारंभ. या मोहिमेत उत्साहानं सहभागी होत देशभक्तीची भावना दृढ करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. महाविकास आघाडी सरकारच्या काळात राज्यातही वक्फ जमिनीशी संबंधित घोटाळा. काँग्रेसच्या नेत्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनी लाटल्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आरोप. आयसीसशी संबंधित दहशतवाद्याला पुण्यातून करण्यात आली अटक. दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकानं केली कारवाई. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक कामगिरी करत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राची रौप्य पदकाला गवसणी. सलग दुसरं ऑलिम्पिक पदक पटकावणाऱ्या नीरजवरती अभिनंदनाचा वर्षाव. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज अमन सेहरावतकडून कांस्य पदकाची आशा, तर अपात्र ठरवल्याच्या विरोधामध्ये विनेश फोगाटच्या अपिलावरती आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादाकडून निर्णय अपेक्षित. नमस्कार.